नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे श्री स्वामी समर्थ माऊली. आपल्या या चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ नेहमी येत असतात. असेच विविध विषयांवरचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, ज्यामुळे अपलोड केलेले व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. चला तर मग आपण श्री व्यंकटेश स्तोत्र याविषयी माहिती घेऊया. तर श्री व्यंकटेश स्तोत्र एक अत्यंत प्रभावी असं स्तोत्र आहे. व्यंकटेश स्तोत्र पारायण विधीला हिंदू धार्मिक ग्रंथांमध्ये किंवा प्रथांमध्ये महत्त्वपूर्ण स्थान आहे. भगवान व्यंकटेश, ज्यांना व्यंकटेश्वर, श्री तिरुपती बालाजी, श्री गोविंदा, श्री पेरुमल, श्रीनिवास अशा विविध नावांनी ओळखले जाते. भगवान व्यंकटेश हे विष्णूचे अवतार आहेत व वैष्णव परंपरेत त्यांना अत्यंत आदरणीय असे मानले जाते. व्यंकटेश्वराची अनेक मंदिरे आहेत. केवळ भारतातच नव्हे तर भारताबाहेर देखील ही मंदिरे पाहायला मिळतात. भारतातील तिरुमला, आंध्र प्रदेश या ठिकाणी स्थित व्यंकटेश्वराची मंदिरे ही जागतिक स्तरावर सर्वाधिक भेट दिलेल्या आणि विष्णूंच्या महत्त्वपूर्ण तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे. दरवर्षी लाखो भाविक या मंदिरात दर्शनासाठी येतात. तर व्यंकटेश स्तोत्राचं पारायण कसं करायचं हे आपण आता पाहूया. आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी व्यंकटेश स्तोत्राचे एक मंडळ म्हणजे एकवीस वेळा या स्तोत्राचा पाठ म्हणणे. प्रत्येक दिवशी एक मंडळ म्हणजे श्री व्यंकटेश स्तोत्राचे दर दिवशी एकवीस वेळा वाचन करणे असं आपल्याला तीन दिवस करायचं आहे. तर हे स्तोत्र एकवीस दिवस रोज अर्धरात्री बारा वाजता स्नान करून शुचिर्भूत होऊन म्हणायला सुरुवात करायची आहे आणि आपल्या गतीने हे संपवायला हरकत नाही, पण याची सुरुवात मात्र रात्री बारा वाजता करायची आहे. व्यंकटेश स्तोत्र पारायण तुम्ही कोणत्याही दिवशी सुरू करण्याची हर म्हणजे करू शकता, कोणतीही हरकत नाही किंवा कोणतंही बंधन नाही. व्यंकटेश स्तोत्राचे वाचन करण्यासाठी निश्चित दिवस सांगायचा झाला तर अष्टमी, एकादशी, चतुर्थी, दशमी या दिवशी उत्तम आहे. तर मंगळवार, गुरुवार, शुक्रवार हे दिवसही वाचनाला सुरुवात करण्यासाठी उत्तम आहेत. पहिल्या दिवशी वाचन करण्याआधी आपल्या मनातील इच्छापूर्तीचा संकल्प करणे मात्र गरजेचे आहे. संकल्प न करता वाचनाला सुरुवात करू नये, कारण अशाने कोणतेही कार्य सिद्धीला जाणार नाही. व्यंकटेश स्तोत्र पारायण करत असताना स्तोत्राचे वाचन अत्यंत संथ गतीने, आपल्याला त्याचा अर्थ समजेल असे व शब्दांचे उच्चार स्पष्ट असणे आवश्यक आहे.
व्यंकटेश स्तोत्राचं पारायण करत असताना एकवीस दिवसात काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, ईर्ष्या, असत्य विचार, वर्तन आणि वचन, कोणावरही अन्याय, मांसाहार आणि मद्यपान या सर्व गोष्टी जितक्या होऊ शकतील तितक्या आपल्याला टाळायच्या आहेत. रोज रात्री हे स्तोत्र म्हणताना पूर्वेकडे तोंड करून निळ्या आसनावर मांडी घालून बसावे आणि या स्तोत्राचे वाचन करावे. तुम्ही जर संतती प्राप्तीसाठी व्यंकटेश स्तोत्र पारायण करत असाल तर पती आणि पत्नी दोघांनी एकत्र बसून या स्तोत्राचे वाचन करावे. अगदी एकाग्रतेने इकडे तिकडे न पाहता, कोणाकडेही काहीही लक्ष न देता व्यंकटेश स्तोत्र पारायण करायचे आहे. एकवीस दिवस पूर्ण झाल्यावर जे काही इच्छित असेल ते पूर्ण होतेच, हा भरपूर जणांचा अनुभव आहे. तर व्यंकटेश स्तोत्राचे नेमके फायदे काय आहेत ते आपण पाहूया. व्यंकटेश स्तोत्र भक्तिभावाने व श्रद्धेने पठण केल्यास आरोग्य, सुख, समृद्धी तसेच मनातील कोणतीही इच्छा पूर्ण करण्यास हे स्तोत्र समर्थ आहे. व्यंकटेश स्तोत्र पठण केल्याने केवळ व्यंकटेश्वराचा आशीर्वाद मिळत नाही तर आपले मन आणि आत्मा शुद्ध होऊन आंतरिक शक्ती प्राप्त होते असा अनेक भाविकांचा विश्वास आहे. व्यंकटेश स्तोत्र पठणाने आयुष्यात येणाऱ्या अडीअडचणी, दुःखे आणि संकटे यांपासून मुक्ती मिळते. तर मित्रांनो, तुम्हाला आमची ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशी महत्त्वपूर्ण माहिती आपल्या प्रियजनांबरोबर नक्की शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.